आज तेहतीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये नऊशे नव्वद कोटी रुपये रक्कम त्याच्यामध्ये टाकली. आता उद्याही पैसे जमा होतील. जे पात्र आहेत बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते इन्स्टॉलमेंट तीन हजार रुपये जमा होतील.
नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. बघा, मे महिन्याचे पैसे सर्व लाडक्या बहिणींना मिळाले असेल. होय, मे महिन्याचे पैसे सर्व लाडक्या बहिणींना मिळाले असेल पंधराशे रुपये. पण खूप साऱ्या महिलांचा हा प्रश्न आहे की सर, जून महिन्याचे पैसे मग कधी मिळणार, म्हणजे बारावा हप्ता. कारण मे महिन्याचे पैसे तुम्हाला मे महिन्यातच द्यायला हवे होते. मे महिन्याच्या एकतीस मे पर्यंत तुम्हाला मे महिन्याचे पैसे सरकारने द्यायला हवे होते, परंतु महाराष्ट्र शासनाने तसं केलं नाही. मे महिन्याचे पैसे तुम्हाला देण्यासाठी जून महिन्याची पाच तारीख येऊ दिली आणि पाच तारखेला जे आहे मे महिन्याचे तुम्हाला पंधराशे रुपये महाराष्ट्र सरकार तुम्हाला देत आहे. परंतु मे महिन्याचे पैसे मे महिन्यात न देता तुम्हाला जून महिन्यात देत आहे. असं का बरं झालं आणि मग जून महिन्याचे पैसे जुलै महिन्यात तर नाही येणार, असा सर्व प्रश्न लाडक्या बहिणींना पडलेला आहे. म्हणून आपल्या चॅनलवर मी नेहमी सत्य आणि ऑथेंटिक माहिती देत असतो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून घ्या. तर चला व्हिडिओ सुरू करूया. बघा, लाडकी बहीण योजना खुशखबर खुशखबर आनंदाची बातमी. होय, कारण लाडकीच्या खात्यात तीन हजार येण्याची शक्यता मे जूनचा हप्ता या दिवशी एकत्र येणार आहे. होय, ऑथेंटिक बातमी आहे आणि सत्य माहिती आहे. मे आणि जून महिन्याचे पैसे एकत्रितरित्या देणार आहे, परंतु डायरेक्ट तीन हजार न देता डायरेक्ट तुम्हाला जे तीन हजार रुपयाचा मेसेज येणार नाही. तर मग मेसेज तुम्हाला येणार पंधराशे रुपये प्लस पंधराशे रुपये असे टोटल तीन हजार रुपये. आज पाच तारीख आहे, पाच तारखेला जे आहे सोळा जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहे. होय, महाराष्ट्र शासनाने स्पष्ट केलेलं आहे की पाच, सहा, सात, आठ ह्या तीन दिवसामध्ये जे आहे टोटल महाराष्ट्रात जे जितके पण छत्तीस जिल्हे आहे आणि सहा प्रशासकीय विभाग आहे, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, विदर्भ ह्या संपूर्ण जे आहे प्रशासकीय विभागात पैसे पंधराशे रुपये यायला सुरू झालेला आहे, चालू झालेला आहे. परंतु लाडक्या बहिणींना प्रश्न पडला आहे की पंधराशे रुपये का मे महिन्याचे जून महिन्यात, परंतु तुम्ही काळजी करू नका. होय लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जे आहे तुम्ही तारीख नोट करून ठेवा तुमच्या कॅलेंडरवर, कॅलेंडरवर तारीख लिहून ठेवा. तुम्हाला जे आहे जून महिन्याचे पैसे म्हणजे बारावा हप्ता तुम्हाला जे आहे लगेच हा वितरण आठ तारखेपर्यंत संपला की लगेच तुम्हाला जे आहे दहा तारखेपासून तुम्हाला बारावा हप्ता जे आहे देऊ, असं महाराष्ट्र शासनाने स्पष्ट केलेलं आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती ताई तटकरे यांनी आपल्या ट्विटर हँडलवरून जे आहे सांगितलं.
आज तेहतीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये नऊशे नव्वद कोटी रुपये रक्कम त्याच्यामध्ये टाकली. आता उद्याही पैसे जमा होतील. जे पात्र आहेत बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते इन्स्टॉलमेंट तीन हजार रुपये जमा होतील.
लाडकी बहीण योजना खूप साऱ्या महिलांचा आपला कमेंट बॉक्समध्ये प्रश्न आहे की सर, मे महिन्याचे पैसे आम्हाला मिळाले आहे. होय, मे महिन्याचे पैसे तुम्हाला मिळाले आहे, परंतु जून महिन्याचा बारावा हप्ता कधी येणार? खूप साऱ्या लाडक्या बहिणी आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून विचारत आहे. तर बघा, आपल्या चॅनलवर नेहमी खरी आणि ऑथेंटिक माहिती मी देत असतो. तुम्हाला आता जून महिन्याचा बारावा हप्ता कधी येणार त्याबद्दल जे आहे मोठी अपडेट आलेली आहे. होय लाडक्या बहिणींनो, बारावा हप्ता जून महिन्याचा तुम्हाला कधी मिळणार त्याबद्दल मोठी अपडेट आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघूया की तुम्हाला बा-, बारावा हप्ता कधी येणार. तर बघा, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. तर आपण व्हिडिओ सुरू करूया. बघा, लाडकी बहीण योजना तुम्हाला मे महिन्याचे पैसे आले की नाही आले एकदा लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. आणि आता बघूया की तुम्हाला जून महिन्याचा बारावा हप्ता कधी मिळणार. तर बघा लाडकी बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. होय लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला बारावा हप्ता जे आहे कधी मिळणार याबद्दल मोठी अपडेट आलेली आहे. बघा, जूनच्या हप्त्याचे वितरण सुरू. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला जे आहे जून महिन्याचे पैसे कधी मिळणार तारखेसहित पुराव्यासहित मी सांगतो. आपल्या चॅनल नेहमी जे आहे मी ऑथेंटिक अपडेट जे असते तेच देत असतो. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला तारीख सुद्धा सांगतो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं बघा, माफ करा उशीर झाला, मे महिन्याचे आले, जून महिन्याचे पंधराशे या पाच बँकेत येणार आहे. होय लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जे आहे मे महिन्याचे पैसे आले असेल, परंतु तुम्हाला जे आहे आता जून महिन्याचे सुद्धा पैसे देऊ असं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, तुमचे लाडके उपमुख्यमंत्री यांनी जे आहे स्पष्ट सांगितलं आहे, स्पष्ट आदेश दिलेला आहे. जी आर सुद्धा आलेला आहे, जी आर सुद्धा तुम्हाला दाखवतो. आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा तुम्हाला जी आर हवा की नाही आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा, तुम्हाला जून महिन्याचे पैसे तीन हजार रुपये जे आहे महाराष्ट्र शासनाने दिलेले आहे, म्हणजे मे महिन्याचे पंधराशे आणि जून महिन्याचे पैसे पंधराशे असे टोटल जे आहे तुम्हाला तीन हजार रुपये मिळतील. तुम्हाला जे आहे एकत्रितरित्या तीन हजार रुपये येणार नाही लाडक्या बहिणींनो. तुम्हाला जे आहे एकत्रितरित्या तीन हजार येणार नाही, तर पंधराशे रुपये आणि प्लस पंधराशे रुपये असे टोटल तीन हजार रुपये देऊ असं जे आहे स्पष्ट झालेलं आहे. तर बघा, लाडकी बहिणींना तीन हजार रुपये सोडले तीन टप्प्यात जूनचा हप्ता. पहिला टप्पा सोळा जिल्हे. बघा लाडक्या बहिणींनो, पहिला टप्पा सोळा जिल्हे, त्याच्यानंतर तीन दिवस महत्वाचे, तीन हजार रुपये जमा, महिलांसाठी मोठा निर्णय लाडकी बहीण योजना. तर आपल्या चॅनलवर जे आहे नेहमी मी सत्य आणि खरी अपडेट घेऊन आलेले असतो, म्हणून तर आपले जुने सबस्क्रायबर्स लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगते की सर तुम्ही दिलेली माहिती अगदी योग्य आहे म्हणून. आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण आपले जुने युजर आणि जुने सबस्क्रायबरना माहित आहे की या चॅनलवर नेहमी खरी आणि सत्य माहिती मिळते म्हणून. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जे आहे तीन दिवसात जे आणखीन पंधराशे रुपये येणार. तुम्हाला मे महिन्याचे पैसे आले असेल, परंतु जून महिन्याचा बारावा हप्ता, होय लाडक्या बहिणींनो, मे महिन्याचे पैसे तर सर्व लाडक्या बहिणींना मिळाले. सर्व जिल्ह्यामध्ये जे वाटप सुरू झालेला होता आणि सर्व जिल्ह्यात वाटप जे आहे समाप्त सुद्धा झालेला आहे. परंतु आता सर्व लाडक्या बहिणींना आशा आहे की सर लवकरात लवकर जर आम्हाला बारावा हप्ता मिळाला म्हणजे जून महिन्याचे पैसे, तर तुमची जी आहे वटपौर्णिमा गोड होणार आहे. होय लाडक्या बहिणींनो, कारण वटपौर्णिमा जवळ आलेली आहे आणि तुम्हाला माहीतच आहे की जसे जसे सण महाराष्ट्रामध्ये राहते तुम्हाला ते सण गोड करण्यासाठी महाराष्ट्र शासन जे आहे ताबडतोब निर्णय घेते आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला जे आहे ताबडतोब देण्यात येते. कारण तुम्ही जुने हप्ते बघा आणि आपल्या चॅनलवरच जे आहे मी सर्व अपडेट दिलेली आहे. आपण जे आहे जितकी पण तारीख सांगितलेली आहे तंतोतंत खरी ठरलेली आहे. बघा, पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता, सहावा हप्ता, सातवा हप्ता, आठवा हप्ता, इतकंच काय तर नववा, दहावा आणि अकरावा हप्ता सुद्धा जे लाडक्या बहिणींना तंतोतंत तारीख दिलेली आहे. तसेच मी आता जे आहे तुम्हाला जून महिन्याचा बारा हप्त्याची तारीख सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला जे बारावा हप्त्याची सुद्धा तारीख सांगतो. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची अपडेट जे आहे घेऊन आलेलो आहे. बारावा हप्ता जे आहे लगेच तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे, म्हणून चॅनलवर एकदा नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला पण लाईक करा. तर लाडक्या बहिणींनो बघा, तुम्हाला जे आहे बारावा हप्ता म्हणजे जूनचा बारावा हप्ता जे आहे तुमच्या अकाउंटला येण्यासाठी जे आहे आता होणार आहे कसून तपासणी. होय लाडक्या बहिणींनो बघा, काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. तुम्हाला जे आहे बारावा हप्ता जे आहे तुमच्या खात्यात असाच येणार नाही. आजपर्यंत ठीक आहे, शासनाने तुम्हाला पहिला हप्त्यापासून अकरावा हप्ता सरसकट दिला, परंतु बारावा हप्ते मिळण्यासाठी ह्या योजनेत टिकून राहण्यासाठी तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या वर गेलं की नाही गेलं हे एकदा परत व्हेरिफिकेशन होणार आहे. होय, क्रॉस व्हेरिफिकेशन करणार आहे. ह्या क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये जे आयकर विभाग आहे आपलं, म्हणजे जिथे इन्कम टॅक्स जे आहे भरल्या जाते त्या इन्कम टॅक्स वाल्यांचा जे आहे आढावा घेणार आहे. तिथे तुमची जे आहे सूची पाठवली आहे, तिथे तुम्हाला जे आहे इन्कम टॅक्स विभागाने जर तुम्हाला पात्र ठरवलेलं म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या वर नाही गेलं, तिथे क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे. क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये जर तुमचं नाव नाही आलं, बघा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, खूपच महत्त्वाची माहिती मी देत आहे. जर तुम्हाला जून महिन्याचा बारावा हप्ता हवा असेल तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तुम्हाला आजपर्यंत जे आहे पूर्ण हप्ते आले, मान्य करतो, पहिल्या हप्त्यापासून अकरावा हप्ता आला, परंतु महाराष्ट्र शासनाने जे आहे असं ठरवलेलं आहे की बारावा हप्ता जून महिन्याचा देण्यासाठी एकदा क्रॉस व्हेरिफिकेशन करू. तुमची यादी जी आहे महाराष्ट्र शासनाने इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला दिलेली आहे. जर तुम्ही अडीच लाखाच्या वर वार्षिक उत्पन्न नसेल तर काही काळजी करू नका, काही टेन्शन घेण्याची गरज नाही. परंतु अडीच लाखाच्या वर जर उत्पन्न गेलं असेल लाडक्या बहिणींनो तर तुम्हाला बारावा हप्ता मिळणार नाही असं स्पष्ट महाराष्ट्र शासनाने सांगितलेलं आहे. आपल्या चॅनलवर मी नेहमी जे ऑथेंटिक अपडेट असते, जे खरी अपडेट असते तेच मी देत असतो. म्हणून जे आहे तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाची अपडेट देतो मी लाडक्या बहिणींनो, बघा त्याच्यापेक्षा महत्त्वाची अपडेट आपल्या चॅनलवर देत आहे. ते तर क्रॉस व्हेरिफिकेशन करणारच आहे, परंतु तुमच्या घरी जर चार चाकी वाहन आहे की नाही आहे ते सुद्धा एकदा आर टी ओ ऑफिसमध्ये जे क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे. बारावा हप्ता सहजासहजी मिळणार नाही, सरसकट देणार नाही असं महाराष्ट्र शासनाने स्पष्ट केलेलं आहे. बघा आर टी ओ ऑफिसमध्ये सुद्धा जे तपासणी होणार आहे. जर तुमच्या चाकी चार चाकी वाहन नसेल तर काही काळजी करू नका, तुम्हाला बारावा हप्ता येणार म्हणजे येणार. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला बारावा हप्ता जे आहे कधी मिळणार ते तारीख सुद्धा आता सांगतो. तर बघा लाडकी बहीण योजना अकरावा हप्ता पंधराशे रुपये मिळाले, दोन दिवसात पुन्हा पंधराशे रुपये, बारावा हप्ता तारीख ठरलेली आहे. होय लाडक्या बहिणींनो, आपल्या चॅनलवर नेहमी सत्य आणि खरी अपडेट मी देत असतो. बघा मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे, मंत्रिमंडळाने जे आहे ताबडतोब निर्णय घेतलेला आहे की तुम्हाला जे आहे आता बारावा हप्ता देऊया. आजची जी आहे दहा तारीख आहे लाडक्या बहिणींनो, आजची तारीख बघा दहा जून दोन हजार पंचवीस आहे, परंतु आणखीन तुम्हाला बारावा हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला नसेल, काळजी करू नका असं स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. काळजी करू नका, जसं तुमचं क्रॉस व्हेरिफिकेशन जे आहे पूर्ण होणार, जसं तुम्हाला च्या अकाउंटमध्ये जे आहे पैसे देऊ असं महाराष्ट्र शासनाने स्पष्ट केलेलं आहे. फक्त लाडक्या बहिणींनो फक्त आणखीन दोन ते तीन दिवस वाट बघा, तुम्हाला जे आहे चौदा, पंधरा आणि सोळा तारीख जी आहे तुम्ही कॅलेंडरवर लिहून ठेवा लाडक्या बहिणींनो. मोठी अपडेट देत आहे बघा आपल्या चॅनलवर, तारीख सुद्धा सांगत आहे मी. जे मोठी अपडेट म्हणजे चौदा जून, पंधरा जून आणि सोळा जून ह्या तारखेला तुम्हाला पैसे येणार म्हणजे येणार. कॅलेंडरवर जे आहे तुम्ही लिहून ठेवा, कारण मंत्रिमंडळाने जे आहे मोठा निर्णय घेतलेला आहे. आणि सगळ्यात पहिले आणि सर्वात आधी आपल्या चॅनलवर मी सांगत आहे, कारण आपल्या चॅनलवर नेहमी सत्य आणि ऑथेंटिक अपडेट देत असतो. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एकदा व्हिडिओ लाईक करून घ्या, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.